नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Bharat 24 Taas. प्रभू श्री रामाच्या दर्शनासाठी अयोध्येत लाखो भाविकांची एकच गर्दी झाली. यावर्षी प्राणप्रतिष्ठेनंतर पहिल्याच रामनवमीला नागरिकांमध्ये अभूतपूर्व उत्साह दिसून आला. देशातूनच नाही तर परदेशातून पण अनेक भाविक हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी रामनगरीत दाखल झाले. आणि या सोहळ्यातील मुख्य आकर्षण म्हणजे रामलल्लाचा सूर्यटिळक सोहळा. या सोहळ्यात खास तंत्रज्ञानाच्या मदतीने सूर्यकिरणे रामलल्लाच्या कपाळावर मधोमध पाडल्याचे दिसून आले. भगवान श्री रामाचा जन्म कर्क राशीत दुपारी 12 वाजता झाला असं म्हणतात. या शुभमुहूर्तावर सुमारे 3.5 मिनिटे श्रीरामाच्या मूर्तीवर किरणांचा वर्षाव करण्यात आला. या सोहळ्यादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रचार दौऱ्यानिमित्त आसाममध्ये होते. सभेला संबोधित केल्यानंतर लगेचच पीएम मोदींनी त्यांच्या टॅबमध्ये अयोध्येतील या अद्भुत क्षणाचे दर्शन घेतले. खुद्द मोदींनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करून ही माहिती आणि फोटो शेअर केला. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी Bharat 24 Taas चॅनल आजच सबस्क्राईब करा.